माझे नाव आहे भूमिका जितेंद्र वांगड. मी इयत्ता सातवी.
सगळ्यांनी शांत राहायचंय.
माझे शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद शाळा बोर्डी मराठी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला पाठ्यपुस्तकातील कोरी पाने विद्यार्थ्यांसाठी उपयोगी की निरुपयोगी या बाबत वादविवाद सादर करणार आहे. तरी सर्वांनी लक्षपूर्वक ऐकावे ही विनंती. दप्तराचे वजन कमी करण्यासाठी शिक्षण विभागाच्या वतीने पुस्तकांच्या मध्ये वहीची पाने जोडली असून आता या वहीच्या पानांचे फायदे काय असणार, तर वह्या आणण्याचा खर्च कमी होणार असून मुलांना दप्तरातील वहींचे ओझे कमी होणार आहेत. त्याचप्रमाणे मुलांनी आपल्या पुस्तकातील पानांवर केलेल्या नोंदीचा वापर करता येणार आहे. त्यामुळे आपल्या मुलांची शैक्षणिक क्षमता किती आहे याची देखील पालकांना कल्पना येणार आहे. घरी पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना पुस्तकातील पानांवर केलेल्या नोंदीचा वापर करता येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दात या नोंदी करता येतील. त्यामुळे विद्यार्थ्यांची शब्दसंपदा वाढेल, त्याची भाषा समृद्ध होण्यास मदत होईल. घटक चाचणी व सत्र परीक्षा या संबंधीने नियोजन करणे सुकर होईल. पालकांना वर्गात काय शिकवले आहे हे समजेल. धन्यवाद.